आणि अशा ठिकाणी नारद महर्षी चालले. तिथून त्यांना तिथून जावंसं वाटना. त्या नगरात प्रवेश केला. राजाच्या राजद्वारामध्ये प्रवेश, वाड्यात प्रवेश केला. राजानं स्वागत केलं. या, आज संत येती घरा. पुढं काय म्हणतात? मागचे पुढचे दार बंद करा, नाहीतर शिरतील भरा भरा. असं नाही म्हणला तो राजा. संत येती घरा तोची दिवाळी दसरा. खरंच साधूचं पूजन करत जा, आपल्या जीवनातला पापाचा नाश होतो, बुद्धी प्राप्त होते. साधूचा आशीर्वाद आपल्या जीवनाचा उत्कर्ष करतो, दिव्य जीवन बनतं. संत कृपा झाली, इमारत फळा आली, पूजन केलं, आसन बसायला लागलं. आसनस्थ नारद महर्षी झाले. नारद राजांना दर्शन केलं. दर्शनाकरता बोलावलं. पत्नी आली, पत्नी बरोबर मुलगी आली. त्यांनी दर्शन केलं. मुलगी उपवर झाली आली. सौंदर्य चेहऱ्यावरून ओसंडून वाहत आहे. महर्षीने विचारलं, मुलगी कोण? माझी राजकन्या आहे. अरे वा महर्षी, बोला ना. इथं स्वयंवर ठेवलंय मी. काही दिवसामध्ये मुहूर्त काढलेला आहे स्वयंवराचा, पण हिला वर कसा भेटणार? एकदा तुम्ही हिचं भविष्य पहा. खाली बसवलं, हात पाहू लागले. हातावरती रेषा होत्या राजयोगाच्या. हिचा होणारा पती जी होता तो त्रिभुवनाधिपती होता. तिचा होणारा पती कसा होता? त्रिभुवनाधिपती होता. जो होईल तो त्रिभुवनाधिपती होईल, तीन भुवनाचा मालक, त्रैलोक्याधिपती. इतकी स्वरूपवान अप्सरा लाजती तिच्या पुढं. लक्ष्मी आई साहेबांचं सौंदर्य कमी पडलं हिच्या पुढं. नारद महर्षींना थोडे ग्रह फिरले. देवाने ही माया केली होती. अभिमान झाला होता, कामदेव जिंकला. जीवनामध्ये अभिमान फार वाईट आहे बरं. तुका म्हणे नरकी घाली अभिमान, जरी होय ज्ञान गर्व ताठा, नवल अहंकाराची गोठी. ज्ञानोबाराय बोलतात.
अहंकारी माणसाच्या पाठीमागं विघ्न लागतात, ग्रह फिरतात. नारदजींचे ग्रह फिरले. आपल्यासारखीची काय कथा? चारच पैसे असतात, चारच पत्रे असतात. महाराज गावात आपल्यासारखा चार पत्र्यात त्याचा गावात कोण नाही म्हणतो. 10 रुपये दान देतो म्हणतो महाराज, प्रतिवर्षी आपली देणगी तिथं असती. कशाला अहंकार घेतो राजा?
येताना घेऊन आलासी काय, जाताना घेऊन जाशील काय?
वा वा, हरी बोल.
नको अभिमान धरू भल्या माणसा, नको अभिमान धरू भल्या माणसा,
नको अभिमान धरू भल्या माणसा, नको अभिमान धरू भल्या माणसा.
येताना घेऊन आलासी काय,
1:30 वाजले. बाबाजींची आज्ञा आहे. काल पावसाची कथा इथंच थांबूया. नारद महर्षी त्या मायावी नगरमध्ये राहू दे त्यांना रात्रभर, घेऊ द्या तिथला आनंद. कशाला तरी त्यांना कुठं पाठवायचंय. भक्ती स्वयंवरासाठी एक मला सूचना आलेली, काही तुमच्या भागामध्ये मी पहिल्यांदा आलोय, इकडं कसे कार्यक्रम होतात काय आम्हाला काही कल्पना नाही. आम्ही आमच्या कथेमध्ये असं उठून मध्यंतरी असं काही करत नाही. काही लोकांचं म्हणालं पावल्या, आता पावल्या कसल्या तिकडच्या आम्हाला काय माहीत नाही. महिलांना पावल्या खेळायच्या म्हणतात, आता कशात आम्हाला माहीत नाही. दाखवा बा एकदा, 5 मिनिटं भजन होईल, तोपर्यंत आरतीची तयारी होईल आणि आरतीला सज्ज तसंच राहायचं. कुणाला फुगड्या खेळायच्या, कुणाला फेरं धरायची, कुणाला काय करायचं. आम्ही वारकरी संप्रदायाप्रमाणे चालणारे वारकरी आहोत आणि हे देवस्थान आहे.
आम्ही कथा करतो कोणाला आवडावी म्हणून नाही, आम्ही कथा करतो कोणी आम्हाला मोठं म्हणावं म्हणून नाही, म्हणून करतो. पण ते तुम्हाला काय बघायची बघा. आता उद्याची एक सूचना आहे, आजच करणार होतो पण संयोजकांचा काही काल प्रतिसाद नाही मिळाला, त्यामुळे राहिले. उद्या भगवान पार्वती शिव पार्वती विवाह आहे, हा विवाहाचा कार्यक्रम उद्या होईल. आणि त्या विवाहाच्या वेळेस विवाहासाठी येताना प्रत्येक महिलानं कुठूनही तुम्ही या, तुमचे गाव कितीही दूर असू द्या, पण आपल्या या आश्रमामध्ये संस्थांमध्ये पूजनीय वंदनीय परमश्रद्धेय बंद करा ते आता.
नाही, आमच्याकडे घेते ते शूटिंग मध्ये.
हे पण
हा, मग त्याला त्यासाठी तर सगळं आहे.
बर बर बर, असू द्या असू द्या असू द्या. चला, फक्त इतर बोलायला काटछाट करा, अनावश्यक बोललेलं.
हा. नाही, तुमचं काही शब्द वाईट नाही आले, काय नाही, काय नाही.
हा ठीक आहे ठीक.
हा. ते आम्हाला आम्हाला तेव्हाच कळत नाही, आम्हाला तेव्हाच कळत नाही ते.
घेणारे वाईट नसावेत, घेणारे वाईट नसावेत.
हा, नाही.
अमृत घेताना मद्य म्हणून घेऊ नये, ते अमृत म्हणूनच घ्यावं. पूजनीय वंदनीय परमश्रद्धेय भारती बाबा यांचा हा पवित्र आश्रम वनारसी मैया या ठिकाणी आपण हा कार्यक्रम करत आहात. आपण मोठ्या उत्साहानं बाबाजींच्या पुण्यस्मरणाकरता उपस्थित राहत आहे. पूजनीय वंदनीय परमश्रद्धेय परमपूज्य आदरणीय संबितजी बाबा यांच्या या मार्गदर्शनाने कमिटीच्या परिश्रमातून तुमच्या सर्वांच्या सहकार्यातून हा कार्यक्रम पार पडत आहे. आणि या कार्यक्रमामध्ये आपण फुलाची पाकळी आपापल्या परीनं खारीचा वाटा उचलत आहात. पण माता भगिनींना एक सूचना आहे आणि विनंती पण आहे, उद्या तुम्ही कुठूनही या कसेही या प्रत्येकीनं रुखवत आणायचं आहे पार्वतीच्या लग्नासाठी. कोण आणणार नाही हात वर करा, मला बघू द्या ना. कोण आणणार नाही हात वर करा. म्हणजे याचा अर्थ तुम्ही एक केला त्या कंगीने हात केला बघा वर. नाही, सगळे आणणार आहेत. प्रत्येकीने रुखवत आणायचा आहे आणि उद्या तो लग्नाचा सोहळ्याचा आनंद घ्यायचा आहे. उद्या पात्र बनवणार आहेत पार्वती माता, भगवान शंकरजी, नंदिकेश्वर, नारदजी, तुंबरू, काही शिवगण, काही पार्वतीच्या सख्या. आणि त्यावेळेस तुम्हाला काय आनंद लुटायचा आहे तो लुटवू शकता. काय भागवत कथेमध्ये बरेचसे लीला करता येतात साजऱ्या, पण शिवमहापुराणामध्ये फक्त आम्ही एवढीच लीला करतोय.
तर उद्याच्याला मोठ्या संख्येनं उपस्थित राहा आणि येताना प्रत्येकीनं मोकळ्या हातानं येऊ नका, रुखवत घेऊन या. आरतीचे ताट प्रत्येकीनं आणा, यजमान त्यांचे ते येतील, पण प्रत्येकीनं आरतीचं ताट घेऊन या. आपल्या जागेवर उभा राहून देवाला ओवाळायचं सद्भाग्य आहे आपलं. पवित्र ठिकाणी पवित्र अशी शिवकथा होते आणि भगवान शंकराला ओवाळण्याचं सद्भाग्य आपल्याला प्राप्त होते. पती परमेश्वर बरोबर आले असते तर त्यांच्याजवळ तुम्हाला त्यांना तुमच्याजवळ बोलवा किंवा तुम्ही त्यांच्याजवळ जा, दोघं मिळून आरती करत जा, आनंद घ्या. म्हणून उद्याची ही सूचना. उद्या कथेच्या वेळेमध्ये बदल होतोय. उद्या सकाळी कथा 10:30 वाजता सुरुवात होईल आणि 1:30 वाजता कथा थांबल. चला 5 मिनिटं फक्त भजन, तोपर्यंत कोणाला फुगड्या खेळायची ती खेळा, आरती तोपर्यंत सज्ज करा, यजमान समोर या. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल
ज्ञानदेव तुकाराम
नाथ महापुराण
की जय. भोले बाबा जय भोले बाबा, भोले बाबा जय भोले बाबा, भोले बाबा जय भोले बाबा, भोले बाबा जय भोले बाबा,
भोले बाबा जय भोले बाबा, भोले बाबा जय भोले बाबा, भोले बाबा जय भोले बाबा, भोले बाबा जय भोले।
चला आजच्या अन्नदाते यजमान आरती करता उभा राहा, आपापली जोडी घेऊन उभा राहा. दोन जागा करा, दोन
भोले बाबा भोले बाबा, भोले बाबा भोले बाबा भोले बाबा,
भोले बाबा भोले बाबा भोले बाबा, भोले बाबा भोले बाबा भोले बाबा,
भोले बाबा भोले बाबा भोले बाबा, भोले बाबा भोले बाबा
जय हो भोले बाबा भोले बाबा भोले बाबा, भोले बाबा भोले बाबा भोले बाबा,
भोले बाबा भोले बाबा भोले बाबा, भोले बाबा भोले भोले बाबा भोले भोले बाबा,
जय हो जय शंभो
जय भोले बाबा, भोले बाबा जय भोले बाबा,
भोले बाबा जय भोले बाबा, भोले बाबा जय भोले बाबा.
भोले बाबा जय भोले बाबा, भोले बाबा जय भोले बाबा,
भोले बाबा जय भोले बाबा, भोले बाबा जय भोले बाबा,
भोले बाबा जय भोले बाबा, भोले बाबा जय भोले बाबा,
भोले बाबा जय भोले बाबा, भोले बाबा जय भोले बाबा.
चला सर्वांनी उठून उभे राहा.
जय भोले बाबा, बाबा जय भोले बाबा,
पाठीमागची मंडळी उठून उभे राहा.
भोले बाबा जय भोले बाबा, भोले बाबा जय भोले बाबा,
जय भोले बाबा,
जय भोले बाबा.
दत्ताजी भैया, थोडस आरतीच्या वेळेस सर्वांचे आवाज थोडेसे वाढवायचा, उभा राहिल्यामुळे आवाज वाढवतोय आरतीला, आरती पुरतं बोला, विलंबित बोला.
लवतवती विक्राळ
ब्रह्मांडी माळा ईशे त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी वाळा
कंठे काळा कोनिया
नाही धुळधुळा. देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा आरती ओवाळू भावारती ओवाळू
कर्पूर गौरा भोळा
नयनी विशाळा पार्वती सुमनाचा वाळा विभूती ऐसा करतो देव देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ गौरा जय देव जय देव.
सागर
मंथन पैकी रामाजी अवघे हळहळ उठी.
वासुरपणे
प्राशन केले
.
थांबा थांबा, सर्वांनी जागेवर थांबा. आपल्या ताटामध्ये फुलं, अक्षदा किंवा बेलपत्र जर असेल तर तांदूळ आणि बेलपत्र किंवा फुलं हातामध्ये प्रत्येकाने घ्या यजमान मंडळींनी, आणि जागेवर थांबा. मंत्र पुष्पांजली होईपर्यंत, जयघोष होईपर्यंत कोणी हलू नका जागेवरच. ओम यज्ञेन यज्ञमजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् तेहनाकं महिमान सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः. ओम राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे. समे कामन काम कामाय मह्यं कामेश्वर वैश्रवण ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति श्री साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्त पर्याय स्यात्. सार्वभौम सार्वायुष अंतादा परार्धा पृथ्वी समुद्र पर्यंताय एकराजितपेश श्लोको अभिगीतो मरुतः परिविष्टारो मरुतस्यावसन् गृहे आवीक्षितस्य कामप्रिर्विश्वे देवाः सभासद इति. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
पुंडलिका वरदा.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
राम भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर
महाराज की जय.
तुकाराम
महाराज की जय.
सद्गुरु भारती
बाबा की जय.
वनारसी मैया
मैया की जय.
सर्वांनी म्हणा हर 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 हर
महादेव. महादेव.
पार्वती पतये शिव हर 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 हर
महादेव.
हरिओम.
शांत रीतीने यावर.
हॅलो, ऐका या वाडेकरी.